याचा मला सार्थ अभिमान आहे. या कार्यक्रमाचे आयोजन करणारे संगीत सूर्य केशवराव भोसले सांस्कृतिक परिषद, पुणे महानगरपालिका यांना मी शतशः धन्यवाद देतो. पुणे हे सरस्वतीचे माहेरघर आहे. पूर्वीपासूनच एखाद्या गोष्टीची परीक्षा किंवा टेस्ट होऊन पुणेकरांच्या परीक्षेला उतरली की ती मान्यता प्राप्त होते, असा एक साधारणपणे अलिखित नियम आहे. संगीत सूर्य केशवरावांचा हा एकशे पाचावा स्मृतिदिन म्हणजे शंभर वर्षापूर्वीच्या काळात सगळ्या महाराष्ट्रात गाजत असणारे केशवराव अजून पुण्यात यायचे होते आणि ज्या दिवशी केशवराव संगीत समुद्र नाटक घेऊन पुण्यात आले त्या दिवशी त्यांची खरी कसोटी होती. कारण कोण हा केशव, हा काय गाणार असे म्हणून काही महाभागांनी केशवरावांच्या अंगावर फेकण्यासाठी कागदात बांधून भजी आणली होती. परंतु त्यांच्या दुर्दैवाने आणलेली भजी ही त्यांना स्वतःच खावी लागली आणि त्याच हाताने टाळ्या वाजवाव्या लागल्या. अशा तऱ्हेनं पहिल्याच प्रयोगात केशवरावांनी पुणेकरांची मनं जिंकली. त्यामुळं पुण्यात होणाऱ्या या कार्यक्रमाचा मला अभिमान आहे. आणखीन एक गोष्ट मी आज जाहीरपणाने सांगणार आहे. केशवराव वयाच्या एकतीसाव्या वर्षी गेले. कसे गेले हा एक संशोधनाचा विषय आहे. त्यांच्या बाबतीत हा नक्कीच घातपात झालेला होता अशी दाट शंका आहे. असो, आपण आता मूळ विषयाकडे वळूया. केशवरावांचं आयुष्य केशवरावांच्या आयुष्यात भरपूर प्रसंग आहेत. त्यापैकी थोडक्यात त्यांच्या जीवनावर, जीवनचरित्रावर मी सांगणार आहे, जेणेकरून पुढच्या पिढीला ते मार्गदर्शक ठरतील. झाले बहु, होतील बहु, परंतु या समाहा एखाद्या तेजस्वी ताऱ्याप्रमाणे जे रंगभूमीच्या प्रांगणात अचानकपणे लखलखले आणि आपल्या तेजस्वी अभिनयाचा आणि गायनाचा आविष्कार दाखविला, ज्यांना ते पाहायला मिळालं ते खरोखरच ते भाग्यवंत. संगीत रंगभूमीच्या सोनेरी मुकुटातील कौस्तुभ आणि आपल्या अल्पायुष्यात संगीत संगीत रंगभूमीला वैभवाच्या शिखरावर देऊन ज्यांनी संगीत रंगभूमीला समृद्ध केलं, जणू नाट्यसृष्टीच्या इतिहासात एक सोनेरी पान लिहिलं, अशा या अलौकिक व्यक्तिमत्व असणाऱ्या महान कलाकाराला आधुनिक मराठी रंगभूमीचा शिल्पकार असं म्हटलं आहे.
केशवराव भोसले हे केवळ नट आणि गायकच नव्हते. नट आणि गायक म्हणून तर ते श्रेष्ठच होते, म्हणूनच त्यांना संगीत सूर्य नटसम्राट म्हटलं आहे. पण या व्यतिरिक्त त्यांच्या ठाई असणाऱ्या विविध पैलूंपैकी जाज्वल्य देशाभिमान आणि दातृत्व हेही एक महत्त्वाचे गुण होते. साधारणपणे एकोणीसशे अठरा सप्टेंबर या काळात माउंट फोर्ड सुधारणा विलायतच्या पार्लमेंटमध्ये घाटत होत्या. जनमत घेण्यासाठी होम रूल लीगच्या महाराष्ट्रात आणि इतर ठिकाणी जाहीर सभा घेतल्या जात होत्या. अशाच एका सभेत राक्षसी महत्वाकांक्षा या नाटकाचे लेखक विदर्भ सेनानी आणि क्रांतिकारक वीर वामनराव जोशी यांनी इंग्रजांच्या जुलमी आणि मतलबी राजकारणावर घणाघाती भाषण केले. दुसऱ्याच दिवशी नागपुरात वीर वामनराव जोशींच्या नावे पकड वॉरंटची बातमी पसरली. हे समजल्यावर केशवरावांच्या ललित कलादर्श मंडळीत एकच घबराट निर्माण झाली. सगळ्यांनी हे संकट टाळण्याकरता कंपनीचे वा वामनरावांचे बिराड बाहेर हलवण्यासाठी केशवरावांना विनंती केली. पण केशवराव हे स्वार्थी मित्र नव्हते. त्यांचे वागणे एका सच्चा मित्राप्रमाणे आणि एका ढालीसारखे होते. संकटकाळी पाठीमागे न हटता मित्रास संकटातून वाचवण्यासाठी समोर येऊन संकटाचे तलवारीचे वार झेल झेलण्यासारखे होते. इतर मित्रांची आणि सहकाऱ्यांची विनंती धुडकावून केशवराव हृदयातील भावना व्यक्त करताना उत्स्फूर्तपणे जे बोलले याचे स्फूर्तिदायक आदर्श उदाहरण आहे. वीर वामनराव वामनरावांनी लिहून ठेवलेले हे शब्दच खाली देत आहे. नाटकात जन्मभर लुगडे नेसून काम केल्याने मी काय अगदी शंड बनून गेलो असं का वाटतं तुम्हाला? देशाकरता तुरुंगात जायची माझ्यात हिंमत नसली तरी अशा हिंमत बहादूर देशा देशभक्तांविषयी मला काही जिव्हाळा वाटत नाही असे मात्र समजू नका. वामनरावांच्या देशभक्ती संबंधाने मला मोठा आदर वाटतो आणि अशा माणसाच्या मैत्रीची मैत्रीचा मला लाभ घडला हे मी माझे भाग्य समजतो. ते दुसऱ्या ठिकाणी राहत असताना त्यांच्यावर वॉरंट निघाले असते तर मी कदाचित त्यांना माझ्या बिराडी आणून ठेवले नसते. परंतु माझ्या बिराडी असताना तुम्हाला पोलीस पकडणार आहेत तेव्हा तुम्ही कंपनीचे बिराड सोडून जा असे मी त्यांना कदापिही सांगणार नाही. पोलिसांना त्यांच्या हाती बेड्या टाकायच्या असतील तर त्यांनी केशवराव भोसलेंच्या ललित कलादर्श मंडळी या बिराडीच ठोकल्या पाहिजेत आणि ते केशवरावांच्या समोरच. नागपूरच्या लोकांनी माझ्या नाटकावर बहिष्कार घातला तरी चालेल, किंबहुना माझी कंपनी बंद पडली तरी चालेल, नागपूर सोडून मी दुसऱ्या ठिकाणी कुठेही निघून जाईन, पण पैशासाठी हा नामर्दपणा मी पत्करणार नाही.
मेहरबानी करून हा विषय परत माझ्यापुढे काढू नका, मला तो माझा अपमान वाटतो. वीर वामनराव जोशी पुढे लिहितात, केशवरावांच्या तोंडचे हे बाणेदारपणाचे जळजळीत शब्द ऐकून त्यांच्या मुत्सद्दी मित्रांची जी दातखिळी बसली ती परत कधीच उघडली नाही. माझ्या मित्रांना मात्र केशवराव केशवरावांच्या वर्तनानं मोठा आनंद वाटला आणि मला तर तेरा वर्षापूर्वी मी दिलेली कवितेची कागदी देणगी सार्थकी लागली असे वाटून मला स्वर्ग दोन बोटेच राहिला. स्वातंत्र्य चळवळीसाठी त्यांनी एकोणीसशे अठरा सालापर्यंत एक लाख रुपये अर्पण केले होते, ज्यावेळी पंधरा रुपये तोळा सोनं होतं. आजच्या दराने त्याचा हिशोब केला तर त्या एका लाखाची किंमत सहासष्ट कोटी रुपये होते. एकोणीसशे एकवीस सालापर्यंत त्यांनी किती दान केले ते कळलं नाही. त्यांच्या दानाची पद्धत मोठी अजब होती. त्यांचे गुप्त दान असायचे. आपल्या पत्नीशिवाय ते कोणालाच कधी सांगत नसायचे. नाट्यप्रयोगातून जे उत्पन्न मिळेल त्यातून जेथे प्रयोग असेल त्या शहरातील, गावातील सार्वजनिक संस्था, तालीम मंडळ, देवस्थानं, अनाथ विद्यार्थीगृह, वाचनालय अशांना ते सरळ हाताने मदत करीत. समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो ही त्यांची अंतःप्रेरणा होती. पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये केशवरावांची पत्नी सावित्री सावित्रीबाईंच्या नावाने बरीच वर्षे शिष्यवृत्ती होती. अनाथ विद्यार्थीगृहाच्या मदतीसाठी संन्याशाचा संसार हा प्रयोग लावण्यात आला होता. तो पाहण्यासाठी लोकमान्य टिळक आले होते. दुसऱ्या अंकानंतर टिळकांनी केशवरावांच्या सोबत चहा घेतला, त्यांच्यासोबत गप्पा मारल्या. नंतर रंगमंचावर झालेल्या छोट्याशा समारंभात टिळक मोकळेपणाने बोलले, प्रयोग मोठा सुंदर झाला, केशवरावांचं गाणं मला फार आवडलं, असं त्यांनी बोलून दाखवलं. ना सी फडके तर म्हणतात, केशवरावांची तान अशी होती की आकाशातून वीज कोसळावी आणि धरतीला स्पर्श न करता ती परत जावी, अशी त्यांची तान होती.
टाळ्या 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 वाजवा.
एकशे पाच वर्षापूर्वी म्हणजे एकोणीसशे वीस साली पुण्यातील किर्लोस्कर थिएटरमध्ये त्यावेळी सोळावे अखिल भारतीय नाट्य संमेलन भरले होते. या संमेलन संमेलनाचे यजमानपद स्वागताध्यक्ष ललित कलाध्यक्षकडे होते. संमेलनाचा सर्व खर्च त्यावेळी केशवरावांनीच केला होता. जमलेले सर्व रसिक संमेलनात केशवरावांचं मनापासून कौतुक करत होते. रविवार दिनांक एक एप्रिल एकोणीसशे सतरा रोजी पुण्यातील याच किर्लोस्कर संगीत नाट्यगृहात त्यावेळचे केसरी आणि मराठाचे संपादक न ची केळकरांच्या हस्ते पुण्यपतनस्थ हितचिंतक मंडळी पुणे यांच्याकडून संगीत सूर्य केशवराव भोसले यांना मानपत्र देण्यात आले.
थोर साहित्यिक, कलावंत आणि महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व पु ल देशपांडे यांनी सुद्धा केशवरावांच्या समाजाभिमुख धाडसाचे कौतुक केले. ते लिहितात, केशवरावांच्या सुराचा पल्ला जितका मोठा होता त्याहून त्यांच्या औदार्याचा पल्ला अधिक मोठा होता. असं त्या होतं त्यांचं दातृत्व. केशवराव चार वर्षाचे असतानाच त्यांच्या वडिलांचे निधन झाल्यामुळे उद्भवलेल्या आर्थिक संकटामुळे आई आणि मोठा भाऊ दत्तोबा यांच्याबरोबर उदरनिर्वाहासाठी त्यांना जनुभाऊ निमकरांच्या स्वदेश हितचिंतक मंडळी या नाट्यसंस्थेत आश्रय घ्यावा लागला. लहान वयातच त्यांच्या बुद्धीचे चुणूक आणि डोळ्यातलं तेज पाहूनच जनुभाऊंनी त्यांना वयाच्या पाचव्या वर्षीच नाटकात काम दिले. अशा तऱ्हेनं पहिला बालकलाकार म्हणून त्यांनी हा मान मिळवला. कोणतीही गायनाची परंपरा नसताना, वारसा नसताना, शास्त्रीय संगीताचे शिक्षण नसताना वयाच्या केवळ दहाव्या वर्षी अचानकपणे कराव्या लागलेल्या शारदेची भूमिका त्यांनी मोठ्या आत्मविश्वासाने आणि तन्मयतेने केली. विशेषतः मूर्तिमंत भीती उभी हे पद त्यांनी अत्यंत आर्त स्वरात व भावना ओतून ओतून सादर केले. त्यांना या गाण्याला सात वन्समोर मिळाले. विशेष म्हणजे सातवा वन्समोर हा राजर्षी शाहू महाराजांनी दिला होता. रंगभूमीच्या इतिहासात या पदाची या दृष्टीने नोंद झालेली आहे.
काही आपल्याला माहिती नाही.
स्वदेश स्वदेश हितचिंतक कंपनीचा मुक्काम अमरावतीत असताना त्यांच्याच थिएटरमध्ये सादर होऊ घातलेल्या शिवजयंती उत्सवाच्या पूर्वतयारीसाठी वऱ्हाडचे अनभिषिक्त राजे, राजकीय पुढारी, मराठी नाट्याचे दानशूर आश्रयदाते गणेश श्रीकृष्ण उर्फ दादासाहेब खापर्डे, लोकमान्यांच्या आखाड्यात धाडसी डावपेच खेळणारे झुंजार पत्रकार व लेखणीवाणीने जनतेच्या स्वातंत्र्य आकांक्षा चेतविणारे वीर वामनराव जोशी आणि इतर कार्यकर्ते जमत असताना संवाद, गाणी एकट्यानेच म्हणत वावरणाऱ्या केशवने त्यांचे लक्ष वेधून घेतले. त्यांची तडफ, स्वरांची फेक व सफाई यांचा प्रभाव या मंडळीवर इतका पडला की ईशस्तवनासाठी संगीत विद्यालयातील मुलांकडून बसवून घेतलेले पद रद्द करून वीर वामनरावांनी रचलेले आर्यदेवीचा विलाप हे पाच कडव्यांचे स्वातंत्र्यगीत केशवकडून म्हणून घ्यायचे ठरवले. कुठे समारंभात आयत्यावेळी गाण्यासाठी उपयोगी पडावेत म्हणून अशा कवितांचे कागद वीर वामनराव आपल्या खिशात बाळगून असत. ब्रिटिश आम आमदानीत देशभक्तीने ओथंबलेले व वीर वीरश्रीने गरजणारे असे सोहळे घाईघाईने उरकून घ्यावे लागत. हातात कागद पडला आणि केशव गुणगुणायला लागला. ही आर्यदेवी विजयिनी भाग्यशालिनी परिदिवाणी सांगते आपली कहाणी. सभेत प्रत्येक कडव्याला राग बदलून अखेरचे कडवे भैरवीत म्हणताच थिएटर असे उचंबळून आले की उत्सवाचे अध्यक्ष दादासाहेब खापर्डे यांनी गायन संपताच पाठ थोपटून केशवच्या गळ्यात पुष्पहार घातला.
आणि त्याला आपल्या जवळ बसवून घेतले. गौरवाचा पहिला हारतुरा जिंकणाऱ्या अकरा वर्षाच्या केशव केशवच्या आयुष्यातील हा पहिला चमत्कार. वयाच्या अवघ्या सतराव्या वर्षी ललित कलादर्श या नाटक कंपनीची स्थापना केली आणि मराठी रंगभूमीवर एका गौरवशाली पर्वाचा आरंभ केला. पारंपरिक रंगभूमीच्या जोखडातून बाहेर पडून आधुनिक मराठी रंगभूमीची मुहूर्तमेढ रोवली. रंगभूमीला वास्तववादी रूप देण्याचं श्रेय केशवरावांनाच द्यावं लागेल. त्यांनी पाश्चात्य नाट्यतंत्र आणि नाट्यतत्व यांचा विचार करून रंगभूमीला एक नवीन दिशा दिली. सहकार सहकारी तत्व आणि लोकशाही पद्धतीने नाटक मंडळी वाढवणारे ते पहिले मालक होत. ललित कलादर्श या त्यांच्या संस्थेमध्ये सर्वांना समानतेची आणि सन्मानाची वागणूक मिळत असे. संस्थेमध्ये सर्व जाती धर्माचे कर्मचारी अत्यंत प्रेमाने काम करत असत, दुजाभाव नसे. कंपनीतले जेवण मालक, नट, कर्मचारी सर्वांना एकाच पंक्तीत मिळत असे. सर्वांच्या पगाराचे वाटप प्रत्येक महिन्याच्या एक तारखेलाच होत असे. जरी कंपनी प्रवासात असली तरी पगाराची तारीख चुकत नसे. संस्थेमधील कर्मचाऱ्यांना त्यांच्या मुलीच्या लग्नात संस्थेकडून साडी चोळी, सोन्याचे मंगळसूत्र आणि सो सोन्याची नथ भेट म्हणून दिली जात असे. केशवराव अतिशय वक्तशीर होते. नाटकाचा पडदा ठरलेल्या वेळी साडेनऊ म्हणजे साडेनऊलाच वरती जायचा. राजर्षी शाहू महाराजांनी आपणहून देऊ केलेला राजाश्रय केशवरावांनी अतिशय नम्रपणाने नाकारून खास लोकाश्रयाखाली अशी बिरुदावली लावली, जणू लोकशाहीचा पायाच त्यांनी घालून दिला. असा हा पहिला हिंमतवान कलाकार. राजाश्रय नाकारल्यामुळे राजर्षी शाहू महाराज नाराज झाले आणि त्यांनी केशवरावांना कोल्हापुरात न येण्याचा बंदी हुकूम काढला. केशवराव जिद्दी होते. ते कोल्हापुरातून बाहेर पडले आणि कोल्हापूरच्या बाहेर महाराष्ट्रात सर्वत्र त्यांच्या नाटकाचे प्रयोग होऊ लागले. साऱ्या महाराष्ट्रात नाव लौकिक झाला. तसे शाहू महाराजांचे बंधू बापूसाहेब घाडगे यांनी शा राजर्षी शाहू महाराजांची मनधरणी केली. ते शाहू महाराजांना म्हणाले, महाराज, कोल्हापूरचे केशवराव साऱ्या महाराष्ट्रात गाजतायत आणि त्यांना कोल्हापुरात यायला बंदी हे बरोबर नाही. तसे राजर्षी शाहू महाराज मोठ्या मनाचे होते, दिलदार होते. त्यांचा राग हा केशवरावच्या प्रेमापोटीच होता. ललित कलेचा मिरजेला नाटकाचा प्रयोग होता. राजर्षी शाहू महाराज स्वतः मिरजेला जाऊन त्यांनी केशवरावांना कोल्हापुरात येण्याचे खास निमंत्रण दिले. कोल्हापुरात केशवरावांच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू झाली.
ठिकठिकाणी त्यांच्या आगमनाच्या जाहिराती लागल्या. राजर्षी शाहू महाराजांनी त्यांचे जंगी स्वागत करून स्वतःबरोबर केशवरावांची हत्तीवरून मिरवणूक काढली. राजर्षी शाहू महाराजांची इच्छा होती की एकदा केशवरावांचे नाटक आपल्या कोल्हापूरच्या जनतेने विनामूल्य पाहावे. तसे त्यांनी केशवरावांना बोलून दाखवले. तेव्हा खुल्या नाटकाचा पहिला प्रयोग केशवरावांनी त्यावेळच्या पॅलेस थिएटर मागील शाहू खासबाग कुस्त्याच्या मैदानात केला. मृच्छकटिक हा नाट्यप्रयोग पाहण्यास करवीरवासियांनी अलोट गर्दी केली. जवळपास पंचवीस हजार पुरुष आणि पाच हजार स्त्रियांनी या संगीत नाटकाचा आस्वाद घेतला. रात्री आठ वाजता सुरू झालेला हा बेजोड बहारदार प्रयोग संगीताच्या अजोड गीतांनी पहाटे पाच वाजता संपला. हा त्या काळी घडलेला एक जागतिक विक्रमच होता. जुन्या रूढींना प्रतिष्ठा देऊन निर्माण झालेल्या तटबंदीला खिंडार पाडून नव्या विचारांचा प्रवाह समाजात आणण्याचं धाडस केशवरावांनी केलं. एक स्त्री गणिका हिराबाई पेडणेकर यांनी लिहिलेले दामिनी हे नाटक सगळ्या नाटक कंपनीने नाकारलं, तिला हिणवलं. परंतु केशवराव भोसले यांनी या गणिकेचे नाटक रंगभूमीवर आणून स्वतः दामिनीची भूमिका करून ठिकठिकाणी त्याचे कळकळीने प्रयोग केले. त्यांच्या या धैर्याचे आणि स्त्री व स्त्री शिक्षणाच्या आस्थेने मराठी रंगभूमीवरील नटाचा सॉरी हिराबाई पेडणेकर या स्त्री गणिकेला सामाजिक प्रतिष्ठा आणि मान मिळवून दिला आणि दांभिकांच्या डोक्यावर लुगड प्रहार केला. मराठी रंगभूमीवर अभिनव आणि वास्तववादी सुधारणा घडवून आणण्याचा मान केशवरावांनाच द्यावा लागेल. कोल्हापूरचे प्रसिद्ध चित्रकार आनंदराव आणि बाबूराव पेंटर यांच्याकडून निरनिराळ्या प्रयोगांचे प्रसंगानुरूप पडदे आणि दृश्ये तयार करून घेतली. नाट्यप्रयोगासाठी दर्शनी मखमलीचा दोन्ही बाजूला सरकत उघडणारा पडदा प्रथमच केशवरावांनी रंगभूमीला सादर केला आणि प्रेक्षकांच्याकडून टाळ्या मिळवल्या. ललित कला दर्शन स्थापन झाल्यानंतर सुरुवातीच्या काळात मान्यवर नाटककार आपली नाटकं देत नसत, पण त्यातून केशवरावांनी मामा वरेरकर, वीर वामनराव जोशी यांच्यासारखे नवीन नाटककार निर्माण केले आणि त्यांच्याकडून संन्यासाचा संसार, हाच मुलाचा बाप, राक्षसी महत्वाकांक्षा यासारखी नाटके लिहून घेतली आणि त्यांचे प्रयोग खूप गाजले. मुंबईत चार प्रयोगासाठी गेलेले केशवरावांना पुढे चार महिन्यासाठी बॉम्बे थिएटर बुक करावं लागलं. चार महिन्याहून मुंबईत निघताना मुंबईकरांनी केशवरावांचा खास सत्कार समारंभ आयोजित केला होता. गॅझेट ऑफ इंडियाचे संपादक गॉर्डन अध्यक्ष होते. केशवरावांच्या गायन कौशल्याचा आणि नाट्य कर्तृत्वाचा गौरव करण्यात आला. अध्यक्षांच्या हस्ते केशवरावांना सुवर्णपदक, मानपत्र, महावस्त्र, भेटवस्तू आणि थैली बहाल करण्यात आली. या सत्काराला उत्तर म्हणून केलेल्या भाषणात केशवरावांनी आपल्या यशाचे सर्व श्रेय आपले गुरु जांभेकर बुवा यांनाच असल्याचे सांगून त्यांना बहाल केलेल्या भेटवस्तू, महावस्त्र आणि थैली त्यांनी आपल्या गुरुचरणी मस्तक ठेवून अर्पण केल्या.
मराठी रंगभूमीतील नटाचा समाजाकडून असा जाहीर सत्कार होण्याचा हा प्रसंगही पहिला आणि मानही पहिला. दृष्ट लागण्यासारखे यश पाठीशी घेऊन केशवराव भोसल्यांचे ललित कलाचं ललित कलेचे बिराड वऱ्हाड जिंकण्यासाठी निघालं, तेही एका साध्या गाडीनं नव्हे तर स्पेशल ट्रेननं. काही ठिकाणी नाटकासाठी कंपनीचे बिराड हलवताना केशवराव स्पेशल रेल्वे बुक करीत असत आणि त्यावर ललित कला आदर्शचे बॅनर लावत असत. मला वाटते नाट्यसृष्टीच्या इतिहासातली ही पहिली आणि एकमेव गोष्ट आहे. तसेच नाट्यसृष्टीच्या इतिहासातले सोनेरी पान म्हणजे एकोणीसशे एकवीस साली झालेले बालीवाला थिएटर मुंबई येथे झालेले केशवराव भोसले आणि बालगंधर्व यांचे संयुक्त मानापमान हे नाटक. या या खेळाचे सर्व उत्पन्न सोळा हजार रुपये दोघा नटश्रेष्ठांनी महात्मा गांधीजींनी स्थापन केलेल्या टिळक स्मारक फंडास अर्पण केले. यावरचा एक मुद्दा मी किस्सा सांगतो की हे जे नाटक एकोणीसशे एकवीस साली झालं, ह्या नाटकाला पहिलं तिकीट म्हणजे आज शंभर रुपये म्हटलं तरी माणूस विचार करतो, पण एकोणीसशे एकवीस साली शंभर रुपये तिकीट होतं आणि पाच रुपये हे शेवटचं तिकीट होतं. पाच रुपयाचं तिकीट हे ब्लॅक सव्वाशे रुपयाला विकलं गेलं. आणि मग मला वाटते ब्लॅक ब्लॅक मार्केटिंगची पद्धती तेव्हापासूनच सुरू झाली. बालीवाला थिएटर खचाखच भरलेलं होतं. थिएटरच्या बाहेर फरलांगभर लोक उभे होते. माईकची तेव्हा व्यवस्था नव्हती. केशवरावांचा आवाज तिथपर्यंत पोहोचत होता. ऑर्गन्स फिके पडले. या नाटकातल्या धैर्यधराच्या भूमिकेत केशवराव स्टेजवर आल्याबरोबर जोरदार टाळ्यांचा गजर झाला. केशवरावांचे रंगभूमीवरील गाणे अद्वितीय तर होतेच, यात शंकाच नाही. मेघमल्हाराचा पडदा फाडीत, कडकडाट करीत, क्षणात इथे तर क्षणात तिथे चमकणाऱ्या विद्युल्लतेप्रमाणे त्यांच्या तानेचा संचार असे. पांढरी पाच ते सहा पटीत गाता यावे अशी त्यांना निसर्गदत्त देणगी होती. त्यांच्या प्रत्येक गाण्याला वन्समोर मिळाले. धिक्कार मनसेना या गाण्याला तर आठ वन्समोर मिळाले. प्रत्येक वन्समोर नंतर तेच गाणं प्रत्येक वेळी वेगवेगळ्या पद्धतीने म्हणणं ही साधी गोष्ट नाही. विशेष म्हणजे त्यांच्या पहिल्या नाटकात जो शारदाचा प्रयोग, पहिली प्रयोग शारदाचा झाला वयाच्या दहाव्या वर्षी, त्या नाटकात त्यांना आठ वन्समोर मिळाले होते आणि याही नाटकात त्यांना आठ वन्समोर मिळाले. हा एक दैवी योगायोगच म्हणावा लागेल. यावेळी केशवराव भोसले हे वैभवाच्या अत्युच्च शिखरावर होते आणि त्याचवेळी बालगंधर्व हे कर्जाच्या खाईत होते. संयुक्त मानापमान नाटकानंतर केशवराव त्यांना म्हणाले, ते त्यांना दादा म्हणत असत, दादा आपण संयुक्त मानापमानसारखे दोन चार प्रयोग करून तुम्हाला कर्जमुक्त करून टाकू, असे होते केशवराव.
एक सच्चा सहकलाकार. त्यांचे शेवटचे नाटक म्हणजे शहा शिवाजी. या नाटकाने त्यांनी केवळ भोसले कुळाची ऋणोत्तराई नाही तर दक्षिणेच्या भोसले घराण्याची ऋणोत्तराई केली. तंजावरच्या भोसले कुलोत्पन्न सरफोजी राजाने महाराष्ट्राच्या बाहेर जी मराठी रंगभूमीची मुहूर्तमेढ रोवली, त्याच भोसले घराण्याची नाट्य पताका हाती घेऊन मराठी नाट्य पंढरी केशवरावांनी निनादून सोडली. अजून एक अभिमानाची गोष्ट सांगायची म्हणजे आजही त्याच तंजावरच्या राजवाड्यामध्ये त्यांचा हा कार्यक्रम होतो. शहा शिवाजी हे गद्य नाटक असताना हे गद्य नाटक असताना त्यांनी संगीत शहा संगीत शहा शिवाजी असे नाटक केले आणि गाणारा शिवाजी म्हणून त्यांच्यावर टीकेची झोड उठली. पण त्यांना न जुमानता त्या त्यात त्यांनी दोन तीन पदे स्वतः लिहिली, त्यांना चाली पण लावल्या आणि त्या स्वतः प्रभावीपणे असे गायले की प्रत्यक्ष शिवाजी महाराज गायले असते तर ते असेच गायले असते. अशा तऱ्हेने त्यांनी टीका करणाऱ्यांची तोंडे बंद केली. वीर वामनराव जोशी यांची काही टिपणे केशवरावांच्या संगीत साधना, स्वभाव आणि व्यक्तित्वाच्या विविध अंगावर प्रकाश टाकणारी. ते म्हणतात, केशवरावांच्या संगीत साधनेचे कोडे तसे अनाकलनीयच, सहजासहजी न उलगडणारे, तपस्या संभ्रमात टाकणारी. जांभेकर बुवा व पुढे वझे बुवा यांच्याकडे जरी शिक्षण घेतले असले आणि ऐकलेल्या गवयांची वैशिष्ट्ये आत्मसात केली असली तरी गायकी स्वतंत्र बुद्धीचा प्रत्यय देणारी, झोकदार, भरपूर रुंदीचा व उंचीचा वजनदार आवाज, गवई थाटाचे दमदार सुरेल गायन, अति फिरत्या चपल रगेल तय्यार तानेची, विद्युल्लतेच्या वेगाने धावणारी वेधक व जोरकस सहजपेख, बुद्धी व गळा बरोबर चाललेली, बुद्धीला स्फुरेल ते गळातून उतरलेच, तेज आणि तडफ हे स्थायी भाव, प्रेक्षकांच्या रसिकत्वाला जणू आव्हान देत प्रसंगी चकित करणाऱ्या चमत्कृतींच्या करामतींनी गाणे सजवण्याची हौस. त्यांची आराध्य दैवता गान सरस्वती हिची त्यांनी केलेली निस्सीम उपासना पाहिली म्हणजे तर मन थक्क होऊन जात असे. ज्याने नादब्रह्म जाणले त्याने देव जिंकला असा जणू त्यांच्या बुद्धीचा ठाम निर्णय होऊन गेला होता. केशवरावांच्या विषयी बऱ्याच महान व्यक्तींनी लिखाण केलं आहे, पण ते एक रंगभूमीवरील नट आणि त्यांच्या संगीत साधनेबद्दल किंवा त्यांच्या नाटकातील भूमिकाबद्दल नट आणि गायक म्हणून तर त्या श्रेष्ठ होतेच, म्हणून तर त्यांना संगीत सूर्य नट सम्राट केशवराव भोसले म्हटलं आहे. थोडक्यात थोडक्यात त्यांच्या एकंदरीत जीवनपटाकडे पाहिले असता मी सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे त्यांचे व्यक्तिमत्व अष्टपैलू कसे होते हे आपल्याला दिसून येते. ज्येष्ठ पत्रकार आणि लेखक कैलासवासी आत्माराम सावंत यांनी केलेल्या केशवरावांविषयी लिहिलेल्या संगीत सूर्य या जीवनचरित्रात म्हटलं आहे, शाळेतील शिक्षण नसताना स्वतःच्या बुद्धीच्या आणि हिमतीच्या बळावर जगाचे ज्ञान आत्मसात करणारा, वयाच्या पाचव्या वर्षी रंगभूमीवर येऊन दहाव्या वर्षी शारदा नाटकातील नायिका म्हणून लोकप्रियता मिळवणारा, वयाच्या सतराव्या वर्षी नाट्यसंस्थाकडून ती वैभवापर्यंत नेणारा गुणी नट, नाटककार हेरून त्यांना उभे करणारा, रंगभूमीवर नवनवीन प्रयोग धाडसाने करणारा, राजाश्रयापेक्षा लोकाश्रय मोठा हे सिद्ध करणारा, दारिद्र्यात स्वाभिमान आणि वैभवात नम्रता न सोडणारा, हे सर्व करत असताना आपल्या सामाजिक आणि राष्ट्रीय कर्तव्याची सक्रिय जाणीव धोका पत्करून सतत ठेवणारा केशवराव भोसल्यासारखा कलावंत मराठी रंगभूमीच्या इतिहासात दुसरा झाला नाही. हा संगीत सूर्य आणखीन काही वर्ष तळपत राहिला असता तर रंगभूमीचा इतिहासच बदलला असता. एकोणीसशे सतरा साली पुण्यपतनस्थ मित्रमंडळी पुणे यांनी केसरी आणि मराठाचे संस्थापक न ची केळकर यांच्या हस्ते संगीत सूर्य केशवराव भोसलेंना मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. विद्याधर गोखलेंनी तर आपल्या काव्यात म्हटलं आहे, समर्थ ज्याचे सतेज लेणे, समशेरीचे जणू लखलखणे, कंठमणी तो रंगदेवीचा, ऐसा केशव पुन्हा न होणे. केवळ एकतीस वर्ष आयुष्य लाभलेल्या केशवरावांनी आपलं सारं आयुष्य रंगभूमीलाच वाहिलं, पण ते जे जगले ते एखाद्या तळपत्या तलवारीप्रमाणे जगले. त्यांनी आयुष्यामध्ये रंगभूमीची सेवा तर केलीच, परंतु त्यांचे व्यक्तिमत्व हे अष्टपैलू कसं होतं हे त्यांच्या चरित्रावरून दिसून येतं. अशा या रंगभूमीच्या सुपुत्राचा, संगीत सूर्याचा वैभवाच्या शिखरावर असताना, ऐन मध्यान्ही तळपत असताना असा अकाली अस्त व्हावा यासारखी दुःखद आणि दुर्दैवी घटना नाही. चार ऑक्टोबर एकोणीसशे एकवीस केशवराव अनंतात विलीन झाले. अख्खा महाराष्ट्र हळहळला. पुण्यातली त्यांची अंत्ययात्रा ही एका राजाला शोभेल अशी होती. बड्या बड्या नेत्यांच्यात आणि पुढाऱ्यांच्यात त्यांना खांदा देण्यासाठी चढाओढ लागली होती. पुण्यातले सगळे रस्ते गुलाल, फुले आणि अत्तरांनी माखले होते. हार घालण्यासाठी पुण्यातील माळ्यांच्या दुकानात हार शिल्लक राहिले नाही. आता राहिल्या फक्त आठवणी. त्यांच्या स्मृतीची कमलदलच फक्त आपल्या भाळी राहिली. महान पुरुष कालवत होत कालवश होत नसतात, ते तर मृत्युंजय असतात. ते देहाने गेले तरी अमर असतात. अशा अमर पुरुष कौस्तुभ संगीत सूर्य नटसम्राट केशव भोस केशवराव भोसले यांना माझे शतशः प्रणाम आणि त्यांच्या कर्तृत्वाला मानाचा मुजरा.
धन्यवाद. शब्दात आपण आपले विचार मांडले त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. यानंतर अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष,
संगीत सूर्य केशवराव भोसले यांचे पणतू सुश्री अशोकराव पाटील.
हो सॉरी सॉरी यानंतर पुणे महापालिकेचे आयुक्त, उपायुक्त सांस्कृतिक विभागाचे श्री सुनील बल्लाळ.